हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. गंगापूर तालुक्यातील एकूण एकशे अकरा ग्रामपंचायतीचे प्रवर्गनिहाय सरपंच पदाचे आरक्षण लहान मुलांच्या हातानं चिठ्ठ्या टाकून काढण्यात आलंय. गंगापूर येथील शिवकृपा मंगल कार्यालयात सकाळी साडे अकरा वाजता तहसीलदार अविनाश शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली आठ डिसेंबर रोजी ही सोडत काढण्यात आली आहे. यावेळी प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी माधुरी तिखे, रावसाहेब जरे, विलास पाटील पगारे आदींनी सहकार्य केलं आहे. या प्रसंगी तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतीचे नागरिक उपस्थित होते. तहसीलदार अविनाश शिंगटे यांनी या सोडतीबाबतीत अधिक माहिती न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे.
माहोली, शेंदुरवादा, गणेशवाडी, घाणेगाव, गाजगाव आणि कणकोली. कोणता प्रवर्ग? प्रवर्ग कोणता? प्रवर्ग कोणता? आज गंगापूर तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. सदरील आरक्षणामध्ये एकवीस जागा हे अनुसूचित जातीकरिता राखीव करण्यात आलेले आहेत. त्यापैकी अकरा जागा ह्या महिला अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव चिठ्ठ्या टाकून काढण्यात आलेल्या आहेत. तसेच सहा जागा ह्या अनुसूचित जमातीकरिता राखीव करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी तीन जागा ह्या अनुसूचित जमाती महिलाकरिता चिठ्ठ्या टाकून काढण्यात आलेल्या आहेत. तसेच नागरिकांचा मागास प्रवर्गाकरिता एकूण तीस जागा राखीव करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी पंधरा जागा ह्या महिलांकरिता चिठ्ठ्या टाकून काढण्यात आलेल्या आहेत. तसेच उर्वरित चोपन्न जागा ह्या खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झालेल्या आहेत. त्यापैकी सत्तावीस जागा ह्या खुल्या प्रवर्गातील महिलांकरिता राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत.